आता वाटायला की पूर्णच घेतलं असतं तर.
घेतला असतं तर किती छान झालं असतं.
अरे बा.
कलावंत निघत आहे पोरग.
आणि जे आहे तर फ्लुइडचं, लिक्विडचं ते प्लस नोझल बोन दोन्हीचं ते चेकअप करतात आणि जेवढं त्यांना पाहिजे त्यापेक्षा जर ती क्वांटिटी जास्त इथं आली आणि नोझल बोन जर तेवढं जास्त मेजरिंग नाही झालं तर पुढच्या काही टेस्ट आणि मग बाळ पुढे प्रेग्नन्सी कंटिन्यू करायची की नाही.
हम्म. हम्म.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आलू पराठे बनवायचे आहेत, त्यासाठी कुकरला मी बटाटे उकडत घातलेले आहेत आणि इकडं आंबे धुवून घेते. अर्थात गावाकडचे जसे आंबे असतात भरपूर साऱ्या क्वांटिटीमध्ये तसे विकतचे नसतात. आणि या इथं दिसत असेल तर आता सकाळची लगबग म्हणजे नाश्त्यासाठी आलू पराठे आहेत, तर मी बटर वगैरे लावून इथं पटकन बनवून घेते. आणि यांची ड्युटी रात्रीची होती त्यामुळे मग ते नाश्त्याला येतीलच. आणि श्रीला टिफिनलासुद्धा हेच देणार आहे मी, त्यासोबत सॉस वगैरे थोडासा दिला किंवा मग पुदिन्याची चटणी तरी ते आवडीने खातात. आणि यावेळी बटाटा जो आहे तो मी थोडा जास्तीचा शिजवलेला, ज्यामुळे पराठे शक्यतो फुटत नाहीत आणि मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर किंवा खिसून जरी घेतला ना तरी पराठ्याच्या बाहेर ते येत नाही, असं मला बऱ्याच जणींनी सांगितलं होतं कमेंट बॉक्समध्ये. सो मी तसंच केलं आहे, पण थोडासा फुटला आहे, मे बी माझ्याकडनं सारण जास्तीचं झालं असेल. या व्यतिरिक्त काही टिप्स असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून नेक्स्ट टाईम मी आणखी चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करेन. सो इथं गरमागरम आपले पराठे रेडी आहेत. आणि आज तिसऱ्या महिन्यातली सोनोग्राफी आहे, NT scan म्हणतात त्याला. सो हे आल्यानंतर मग नाश्ता वगैरे करून सगळं आवरून झाल्यानंतर मग आपण निघू. तर आता हे पण आलेत नाश्ता करण्यासाठी आणि रात्री त्यांनी नाईट ड्युटी केली आहे, कारण आज हॉस्पिटलची आपली अपॉइंटमेंट होती, त्यामुळे मग त्यांना थोडासा आज दिवसा वेळ लागणार होता, कारण तिथे असं नसतं दवाखान्यात गेलं की लगेचच नंबर लागतो वगैरे, खूप गर्दी पण असते. सो नाश्त्याचं इथं रेडी झालं आहे, दही पराठे सॉस, त्यासोबत शेंगदाण्याचा एक लाडू. आणि तुम्हाला दिसत असेल ताटात तर या बाजूला सुंठवडा पण थोडासा बनवलेला आहे आणि पोहे पण केलते. आता किचन काउंटर पूर्णपणे क्लीन करून घेतले मी, स्वच्छ धुतले. ॲक्च्युली पाचव्या महिन्यातली सोनोग्राफी आहे, त्याचा व्लॉग मी शेअर केला होता आणि बऱ्याच जणींनी मला विचारलेलं की ताई तू NT scan केलं नाहीस का तिसऱ्या महिन्यातलं? तर केलं आहे, फक्त व्लॉग थोडेसे मागे पुढे होतात, त्यामुळे समजून घ्या. हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. या इथं बघा जास्वंदीला किती छान फुलं आलेत आणि आई इथं थांबली आहे कारण की ती श्रीला बाय करायला पण आली होती. श्रीला आत्ताच हे क्लासला सोडून आलेत आणि आता मी आणि हे जातोय दवाखान्यात. तर जाऊन येतो आम्ही लगेचच, म्हणजे उद्या तर काय संडेमुळे, मग आज सॅटर्डे, त्यामुळे आत्ताच जाऊन येऊ शकतोय.
हा, आणि माझी जखम अशी रिकवर होत आली आहे, हे बघू शकता.
उद्या संडे.
दिवसांतर दोन महिन्यानंतर आणि आणखी थोडंसं आहे किंचित आतून जे आहे ना रिकव्हरी थोडीशी बाकी आहे. हा
ऑपरेशन झालं होतं पंचवीस डिसेंबरला, ज्या दिवशी ख्रिसमस होता ना.
हा हो हो.
चला आम्ही येतो हॉस्पिटल.
हम्म.
आलो आम्ही इकडे सोनोग्राफी सेंटरला आणि आपलं हे फर्स्ट ट्रायमिस्टर एंड होत आलंय, म्हणजे तिसरा महिना संपत येतोय. तर ती जी सोनोग्राफी असते फर्स्ट ट्रायमिस्टरमधली, तर ती करतोय आता आपण. बघूया, थोडं चाललं की धाप लागेल मला.
मग
तर हॉस्पिटलमधनं आलो, त्यानंतर आता श्रीला घ्यायचंय. त्याचं ट्युशनचं टायमिंग जे आहे ते होत आलं, पण आणखी पंधरा मिनिटात. तर आम्ही म्हटलं की थोडंसं चालून घेऊ, तेवढं चालणं पण होईल, गप्पाही होतील आणि त्याचा वेळ पण होईल.
हम्म बोलणं पण होईल. <laughs> हो.
मग परत त्याला घेऊन मग घरी जाऊ. आणि पाहिलं यांनी कसं आहे काय नाही ते माझ्यापेक्षा यांनी खूप जवळून पाहिलं.
<laughs> हा ना.
सो त्यांचा एक्सपिरियन्स कसा होता की
पण स्त्रीच्या वेळेस आहे ना एवढं म्हणजे अं, मी बाहेर बाहेर बंदोबस्तालाच असायचो. एवढं जवळून काय हिच्याशी व्हायला लागले किंवा काय हिला त्रास होतोय ते मला काय माहित नव्हतं, आहे का नाही?
कारण त्यावेळी बंदोबस्त आणि बरंच काही, आणि म्हणजे इतका वेळ कधीच देता नाही आला.
<clears throat> हा देताना हा, त्यामुळं थोडं हम्म.
यावेळेस योगायोगाने यांचं ऑपरेशन झालेलं असल्यामुळे हे करताना आपण चालत तिकडून गेलो.
तर काय म्हणतात त्याला, एवढं टेक्नॉलॉजी पुढे गेली आहे ना सगळं पूर्ण.
आणि ते मूज कशा होत्या
मूज एवढा फास्ट होत्या वेगाने यार, म्हणलं की अजून किती असणार आहे मॅक्झिमम, किती एक पन्नास ग्रॅम बी नसणार आहे, पण एवढं फास्ट मुवमेंट होत्या ना आणि पूर्ण स्ट्रक्चर रेडी झालेलं आहे बरं का.
ना आजच.
बसलोय आम्ही निवांत.
हा, आणि इकडे मस्त kolhapur दिसतं.
<laughs> हे बघा, एक मस्त कसं लोकेशन आहे बघा, पूर्ण kolhapur दिसतंय है ना.
आणि आता ना आज जी आपण सोनोग्राफी केली आहे ना, तर त्याच्यामध्ये म्हणजे ते एक वेगळंच असतं की आपल्या बाळाला पहिलं असू दे दुसरं असू दे ते बघणं आणि ते जे काही इमोशन्स असतात ना, म्हणजे ते हार्टबीट्स आणि सगळ्या गोष्टी.
हम्म. खूप हा ना.
आणि त्याच्यात ही खूप महत्त्वाची खरं तर टेस्ट असते, ही शक्यतो स्किप नाही करायला पाहिजे. असं म्हणतात की तेरा वीक ते चौदा वीक सहा दिवस, मी डॉक्टर नाही आहे पण मला डॉक्टरांनी जे सांगितलं ते सांगते, तर चौदा वीक सहा दिवसाच्या आतमध्येच ते करायला पाहिजे, कारण की ते जे फ्लूड असतं ना बाळाच्या इथलं, ते मेजर केलं जातं मानेच्या तिथे.
हम्म हम्म
बाकी नंतर म्हणजे चौदा वीक आणि सहा दिवसाच्या नंतर ते ॲटोमॅटिक बाळाची बॉडी ते सोक करून घेते, त्यामुळे परत ते स्कॅन होऊ शकत नाही डिरेक्टली.
हम्म हम्म.
मग पाचव्या महिन्याचं त्याच्यामध्ये ना म्हणजे काही डाऊन सिंड्रोम असेल, म्हणजे तारे जमी पण पिक्चरमध्ये कसे मुलं दाखवलेत ना, थोडंसं मतिमंद किंवा असे काही त्यांच्यामध्ये हा आजार असतील तर त्याचं ते प्रमाण जे आहे ते फ्लुइडचं, लिक्विडचं, ते प्लस नोझल बोन दोन्हीचं ते चेकअप करतात.
हम्म हम्म. आणि याचा उद्देश काय असतो आत्ताच्या टेस्टचा? हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. अनुवंशिक काही जरी असेल.
आणि जेवढं त्यांना पाहिजे त्यापेक्षा जर ती क्वांटिटी जास्त इथं आली आणि नोझल बोन जर तेवढं जास्त मेजरिंग नाही झालं, कमी क्वांटिटीमध्ये असेल, म्हणजे जे त्यांना पाहिजे तेवढं ॲक्युरेट नाही आलं, तर ते सांगतात पुढच्या काही टेस्ट.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग बाळ पुढे प्रेग्नन्सी कंटिन्यू करायची की नाही हे ते सांगतात. आणि ती कंटिन्यू जर केली म्हणजे रिपोर्ट चांगले असतील हे तर तर मग सांगतात की आता तुम्ही सगळ्यांना सांगू शकता,
हम्म. हम्म. म्हणजे आहे प्रेग्नन्सी वगैरे.
म्हणजे तीन महिने सुखरूप तुमचे ते झालेत आणि पुढे सुद्धा तुम्ही ही कंटिन्यू करू शकता. आणि काही जर विकृती असेल, काही प्रॉब्लेम असेल, डाऊन सिंड्रोम असेल तर ते अबॉर्ट करायला सांगतात किंवा मग बाकी जी काही प्रोसिजर आहे ते
हा हा. हा म्हणजे गर्भ जर निरोगी असेल तर मग कंटिन्यू करतात.
हां पुढे कंटिन्यू करायला लागेल.
हा, जर काय त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम असतील तर मग ते अ, मातेच्या म्हणजे हा हा तेच ना, म्हणजे आरोग्य त्याचेही आरोग्य चांगलं नसेल तर मग काय म्हणतात त्याला
बाकी पुढचे ते टर्मिनेट करतात. तसं तर नेचरची एवढी छान हे आहे म्हणजे ती सिस्टीम आहे की ते नॅचरली जर ते व्यवस्थित गर्भ नसेल ना तर गर्भाशयच त्याला मध्ये राहू देत नाही.
सिस्टीम. <clears throat> हम्म.
ते निसर्गात या जगात सर्वाईव्ह करण्याच्या पात्रतेचं जर मूल नसेल तर डिरेक्टली ते अबॉर्ट होऊन पण जातं.
हम्म.
पण बऱ्याच वेळ जणांचं बऱ्याच जणांचा गर्भ चिवट असतो, तर त्या केसमध्ये ही जी आजची टेस्ट आहे NT scan, ते खूप जास्त म्हणजे उपयोगी असतं.
हा. हा आणि बघा आता अशामध्ये हे तंत्रज्ञान आलंय म्हणून ठीक आहे ना, माहित होतं.
आणि हो हो आणि म्हणूनच आपण सगळे म्हणत असतो तीन महिने कुणाला नाही सांगायचं, तीन महिने, कारण ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर कट झाल्यानंतर मग आपण तो आनंद सगळ्यांशी शेअर करू शकतो.
हा हा. हम्म हम्म हम्म.
त्यामुळेच आम्ही पण यावेळी कुणालाच काहीच सांगितलेलं नाही, इवन घरी सुद्धा नाही.
हम्म, कुणालाच नाही, घरच्यांना पण नाही, बिलकुल नाही सांगितलेलं.
फक्त आईला, यांना, मला आणि त्या बाळाच्या दोन आत्यांना माहिती आहे, त्या पण अशा गप्पा आहेत की ती टेस्ट झाल्यास आपण रिव्हील करू.
<laughs> हो, त्यांनाही सांगितलंय कुणाला नका सांगू, कारण कसं आपल्यालाच परत त्रास होतो त्याचा.
हां हो ना हो ना, परत विचारतात काय झालं काय नाही, नकोच ते हुरळून जाण्यापेक्षा थोडं पेशन्स ठेवलेलं कधी चांगलं.
हम्म. आणि मागच्या वेळेस अनुभव अ,
आमचे आता रिपोर्ट्स जे आलेले आहेत ना तर ते सगळ्या गोष्टी ते सगळं तुम्हाला पुढे आम्ही बोलूच. आता स्त्रीला आणणं गरजेचं आहे, तिथं मुलं वगैरे खेळतात, आवाज पण क्लिअर येणार नाही, तर स्त्रीला घेऊन येऊन मग पुढे आपण ब्लॉग कंटिन्यू करू.
हम्म. हो. ओके, चला.
मी काय बनवायलास?
बोल.
काय नाही, बोट.
बोट. हे बघा, हे सगळं श्रीने ना स्वतः कट करून त्याला फेविस लावून छानपैकी तयार केलंय. आणि ही मोटर कुठली आहे?
माझ्या ह्या पिशवीतली.
हे कलेक्ट केलेलं आहे का? हां.
ऑलरेडी खूप आहेत ना माझ्याकडे वेगळे वेगळे मोटर्स.
फॅन काय करणार तू आता?
आता हे बोर्ड बनवली ना, तर आता ह्याच्यावर लावणार.
हम्म. हम्म.
नाही उठे ठेवायचं आहे पण.
इकडे फेविकॉल लावलंय ना मी.
हम्म. काल रात्रीपासून चालू आहे त्याचं.
सकाळीच मला दाखवलं की चालू झालं.
पण खरं मला वाटलं काहीतरी चुकी कुठे करणार एवढं छान, म्हणून मी काही शूट घेतलं नाही.
हा.
आता वाटायला की पूर्णच घेतलं असतं तर.
घेतलं असतं तर किती छान झालं असतं.
अरे बा,
<laughs> कलावंत निघत आहे पोरग बाहेर, नको चिंता करू नको.
कसं कसं श्री
आणि त्याला हे स्विच पण बसवायचंय.
स्विच
हा.
हे बघ दा.
बसवायचं ते क इथं कनेक्ट केलं की होतंय का?
हा, हे
हे बघा, हे
ती दोन्ही बाहेर
खूप स्विच बसवाय.
किती छान केलं त्याने.
हे मला स्विच बसवायचं मला ह्याच्यावर.
होय, ते एकदा आणखी कनेक्ट करून दाखव ना, फॅन कसा फिरतोय ते.
हे
तू हे कुठं बघितलं होतंस?
बघितलं नाही, मला आयडिया आली बनवायला.
होय.
आणि ह्याच्यामध्ये सगळ्यांनी वेगळे बनवतात बोट, तर कुणाला पण येईल ना.
ठेव फिरायला
हम्म.
जवळ घे की.
असं पोहणार पाण्यात टाकल्यास. पाण्यातली मोटर आहे ना खूप महाग आहे, म्हणून आहे ना मी हे साधी मोटर वापरली, पाण्यातून खाली लावून वापरायला येते.
हो का?
हम्म. इथून असं लावायचं फेविकॉल आणि चिटकवायचं. इथून बाहेर शेलच्या वरील लावून कनेक्ट करायचं आणि मग हे पळवते अशी बोट.
हो का?
हम्म.
<laughs> पानबुडी असेल व तुमची मामा.
ह्यात हे एवढे स्विच आहेत माझ्या.
हे प्रोजेक्ट चालू आहे तुझं, हे बनवलं ना ते दा.
हे लावायचे पण मला इकडे असं
हं. आजोबांनी मामाला टाक, मी फॅन कसा बोट मध्ये बनवलाय म्हणून.
काय करायलास आता ते?
स्विच लावाय.
कसं ते?
हे बघ, आता हे घ्यायचं, बघ इथं लावला, झालं चालू.
हम्म. हम्म. हम्म.
आता हे बघ याला.
स्विच पण लावता आलं तुला.
हम्म.
छान छान छान.
आता हे फक्त इथंच डब हे लावायचं, म्हणजे हात लागाय.
ते तुझ्या बोटीला बसव ना, म्हणजे तू बेट बोट पळत.
बोटीलाच तर बसवणार आहे, मागून कट पण मारलाय बोट हे ठेवायला.
होय.
तर श्रीची अशी काही ना काही क्रिएटिव्हिटी सुरूच असते. आता मी सोयाबडी घेतले आणि हे थोडंसं उकळवून घेते आणि उकळी फुटली की मग नंतर आपण याच्यामध्ये त्याच वेळेला थोडंसं मीठ टाकायचं आणि मग नंतर हे क्वीज करून घ्यायचं आहे. तर आता या एका पातेल्यामधनं मी त्यातलं पाणी बाजूला काढते आणि आपल्याला सोया चंक्सपासनं ब म्हणजे भाजी पण बनवता येते. शिवाय खूप सुंदर अशी सोया बिर्याणी पण होते किंवा सोया पुलावसुद्धा. तर
याच्यातलं पाणी टाकून द्यायचं नाही, ते आपल्याला वापरायला घ्यायचं आहे नंतर. आणि हे थंड व्हावं म्हणून मी थोडंसं गार पाणी टाकलं आहे, परत क्विज करून घ्यायचं आहे.
ह्याला मॅरिनेशन करून ठेवणार आहे मी आणि त्यानंतर मग सोया पुलाव किंवा खिचडीमध्ये सुद्धा तुम्ही हे वापरू शकता. अजून छान प्रोटीनचं जे काही मात्रा आहे ती वाढते आपल्या जेवणामधली यासाठी. आणि सकाळी नाश्ता बनवून मी हॉस्पिटलला गेले, आमचा बराच वेळ तिकडे गेला. त्यावेळी मग आईने स्वयंपाक केलेला, तर म्हटलं की आता आपण झटपट होणारं पण हेल्दी असलेलं काहीतरी बनवू. तर म्हटलं की हा बेस्ट ऑप्शन आहे आणि तसंही डॉक्टर सांगतात की जरा प्रोटीनचा इंटेक वाढवा. सो आता इथं मॅरिनेशनसाठी मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, थोडंसं लाल तिखट, हळद, त्यानंतर धने पावडर, जे काही तुमच्याकडे गरम मसाला असेल ते तुम्ही वापरू शकता. आणि दही थोडंसं लावून छानपैकी हे झाकून ठेवायचं आहे. आता बऱ्याच जणी म्हणतील की रिपोर्ट्सविषयी कसं काही सांगितलं नाहीस, तर झालं असं की म्हणजे खूप थकायला झालं तिकडनं आल्यानंतर, त्यामुळे मग पुढे मी तो पार्ट कंटिन्यू केलाच नाही किंवा त्याविषयी काही बोलले नाही रिपोर्ट्सविषयी. पण रिपोर्ट्स चांगलेच आहेत आणि जर त्याविषयी डिटेल तुम्हाला काही जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी एन टी स्कॅनविषयी आणि त्यातल्या जे काही बारकावे वगैरे आहेत आणि कसे रिपोर्ट्स आलेत काय याविषयी जर तुम्हाला आणखी माहिती हवी असेल, तसंही मी माझ्या अनुभवावरून आणि डॉक्टर मला जे बोलले तेच सांगणार आहे. त्यामुळे जर कुणी प्रेग्नेंट महिला आहेत आणि बऱ्याच जणींच्या कमेंट्स असतात की याचं मिनिंग काय किंवा हे कसं असतं ते कसं असतं, ही सोनोग्राफी केली का, किंवा कुणी फर्स्ट टाईम प्रेग्नेंट असतं त्यांना पण बऱ्यापैकी गोष्टी जाणून घ्यायची उत्सुकता असते. सो मला कमेंट करून तुम्ही सांगा, मग मी त्यावरती व्लॉग घेऊन येईन. सो आत्ता हे मॅरिनेशनसाठी मी झाकून ठेवते आणि डिटेल या अगोदर आपण याचा व्हिडिओ केलेला आहे, त्यामुळे आता इथं डिरेक्टली मी बनवून घेतली आहे.
मस्तच. हे श्री, मम्मीने काय बनवलंय बघ, सोया चंक्स.
बरं, आता जे काही मी आहारात घेते ते डॉक्टरांच्या सजेशननुसार माझ्या आहारामधला बदल आहे.
आपले जे काही
टेस्ट होतात, ब्लड टेस्टमध्ये कशाचं प्रमाण कमी आहे त्यानुसार ते आपल्याला रिकमेंड करतात. सो आता रात्रीचं जेवण करून घेत होतो आणि कसा वाटला आहे तुम्हाला आजचा व्लॉग ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. होप तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया लवकरच उद्या
उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.